आज विक्रम सकाळी लवकरच ऑफिसला निघून गेला होता, पण अचानक त्याला आठवले की त्याची फाईल घरीच विसरला आहे. त्यामुळे काही वेळाने तो फाईल घेऊन जाण्यासाठी घरी परत आला. तो जसा घरी पोहोचला त्याच्या कानावर त्याच्या बायकोचा सोनालीचा मोठा आवाज आला. आई कुठे आहात? पटकन माझ्यासाठी गरम गरम आल्याचा चहा बनवा आणि मला सांगा बाकीची कामे झाली आहेत की नाही. तेवढ्यात निर्मला ताई पदरला हात पुसत सुनेच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, मी स्वयंपाक खोलीतील सर्व कामे केली आहेत, पण झाडू आणि लादी पुसणे काही माझ्याकडून होणार नाही. आज माझे गुडघे खूपच दुखत आहेत. सोनाली म्हणाली, अगदी बरोबर बोलत आहात. तुम्ही तर इथे फुकटचे खायला आल्या आहात नाही का? त्यामुळेच तर तुमच्याकडून काम होत नाही. आम्हालाच अक्कल नाही. एकतर तुम्हाला ह्या एवढ्या मोठ्या घरामध्ये ठेवून घ्या, वरून तुमच्या औषध गोळ्यांवर खर्च करा, आणि तरीही तुमच्याकडून घरातील थोडेसे काम सुद्धा होत नाही. अवघड आहे. मी म्हणते, जर एवढाच त्रास होतो आहे तुम्हाला इथे तर मग निघून का जात नाही तुम्ही या घरातून? सुनेला उत्तर देणे निर्मला ताईंना योग्य वाटले नाही आणि त्या गुपचूप दुःखी होऊन स्वयंपाक खोलीकडे निघून गेल्या. सोनाली पाठीमागून म्हणाली, आता रडत बसू नका, पटपट हातावरा, नाहीतर गुडघे दुखतात असा बहाणा बनवून निवांत बसाल. बायकोचे असे बोलणे ऐकून विक्रमला त्याच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. आपल्या आईची अशी अवस्था पाहून त्याचे डोळे पाण्याने भरले. आई आजारी असून सुद्धा सतत कामे करते, आराम करत नाही, म्हणूनच तिच्या तब्येतीत सुधारणा होत नाही असा विचार करून विक्रमने पाठीमागून आईच्या खांद्यावर हात ठेवला. निर्मलाताईंनी मागे वळून पाहिले तर त्यांचा मुलगा विक्रम उभा होता. त्याला पाहून निर्मलाताईंचे दुःख डोळ्यातून अश्रूद्वारे वाहू लागले. पण तेव्हा त्या चेहऱ्यावर खोटे अश्रू आणून आपले अश्रू लपवत म्हणाल्या, अरे बाळा, तू कधी आलास? विक्रम भरलेल्या डोळ्यांनी आपल्या आईकडे एकटक पाहत होता. निर्मलाताई म्हणाल्या, काय झाले बाळा, मला तू असे का पाहतो आहेस? तेवढ्यात रडवेल्या आवाजामध्ये विक्रम म्हणाला, आई अग आणखी किती त्रास सहन करणार आहेस तू? तू मला का सांगितले नाहीस की या घरामध्ये तुला हा सर्व त्रास सहन करावा लागतो आहे? तुला माझ्यावर विश्वास नव्हता का, ज्यामुळे तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलीस? असे बोलताना विक्रमचा आवाज रडवेला झाला आणि त्याने आपल्या आईला मिठी मारली. तो म्हणाला, बासाई आता खूप झाले. असे म्हणत त्याने आईचे अश्रू पुसले. तेवढ्यात खोलीतून सोनाली पुन्हा रागाने ओरडण्याचा आवाज आला, चहा झाला की नाही, की पुन्हा तुम्ही तुमचे गुडघे धरून बसलात? असे बोलत सोनाली रागाने पाय आपटत स्वयंपाक खोलीकडे आली आणि समोर आपल्या नवऱ्याला विक्रमला पाहून तिची दातखिळी बसली. साधारण एक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा निर्मलाताई आणि गणेशराव यांनी आपल्या मुलाचे विक्रमचे लग्न सोनाली सोबत करून तिला आपल्या घरी सून म्हणून आणले होते.
तेव्हा सून घरी आल्यामुळे घर उजळून निघेल हा विचार करून निर्मलाताई आणि गणेशराव खुश होते. पण हा आनंद जास्त दिवस टिकू शकला नाही, कारण सोनालीमध्ये सुनेसारखे कोणतेही लक्षण नव्हते. ती तर स्वतःच्याच धुंदीत मग्न असायची. छोटेसे कुटुंब असून सुद्धा सोनालीला कोणाशी देणे घेणे नव्हते. घरातील कामे करण्यात तिला इंटरेस्ट नव्हता. दिवसभर हिंडणे फिरणे, शॉपिंग करणे किंवा मग पार्ट्यांना जाणे एवढेच तिचे काम होते. निर्मलाताई आणि गणेशरावांना हे काही आवडत नव्हते, पण तरीही ते सोनालीला काही बोलत नव्हते. हा विचार करून की ती अजून बालिश आहे, हळूहळू तिला सर्व काही समजेल. पण जेव्हा विक्रम तिला समजवायचा तेव्हा ती त्याच्यासोबत वाद घालायची, त्यामुळे घराचे वातावरण बिघडले होते. दिवस सरत होते. आता सोनाली आणि विक्रमच्या लग्नाला 7 महिने झाले होते. एके दिवशी रात्रीचे 10 वाजले होते तरीसुद्धा सोनाली घरी आली नव्हती. गणेशराव आणि निर्मलाताई यांना खूपच काळजी वाटत होती. ते सतत घड्याळाकडे पाहत होते. गणेशरावांनी आपल्या मुलाला विक्रमला आवाज दिला आणि म्हणाले, विक्रम, सुनबाईला फोन कर, ती अजून घरी आली नाही. तेव्हा विक्रम म्हणाला, बाबा, मी तिला बऱ्याचदा फोन केला आहे पण ती फोन रिसीव्ह केला नाही. हे दोघे बोलतच होते की तेवढ्यात गेटच्या बाहेर एक गाडी येऊन थांबली. पाहिले तर सोनाली टॅक्सीतून उतरत होती. ती घरामध्ये आली. तिला निर्मलाताई म्हणाल्या, सुनबाई, रात्री उशिरापर्यंत घराबाहेर राहणे चांगली गोष्ट नाही. चांगल्या घरातल्या सुना अशा वागत नाहीत. निर्मलाताई इतकेच बोलल्या की सोनाली मोठ्या आवाजात म्हणाली, हे बघा, तुम्ही माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर न केले तर बरे. मला चांगले वाईट व्यवस्थित समजते, त्यामुळे तुम्ही मला शिकवण्याची गरज नाही. तिचे वागणे आणि बोलण्याची पद्धत पाहून निर्मलाताई आणि गणेशराव एकमेकांकडे पाहू लागले. बायकोचे बोलणे ऐकून विक्रमला खूप राग आला. तो म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबरोबर असे उद्धटपणे बोलण्याची? मग काय, त्या रात्री सोनालीने जो गोंधळ घातला त्याचा आवाज शेजाऱ्यांपर्यंत पोहोचत होता. त्यामुळे शेजारी खिडकीतून बघत होते. हे सर्व विक्रमला अपमानास्पद वाटले. तो पुढे काही बोलला नाही. पण त्या दिवसानंतर सोनालीने त्या घरात न राहण्याचा निर्णय घेतला. आता ती दररोज तिच्या नवऱ्याकडे फक्त एकच तक्रार करायची की मला ह्या छोट्याशा घरामध्ये राहायला आवडत नाही. हे घर माझ्या स्टँडर्डचे नाही. ह्या घरामध्ये अजिबात प्रायव्हसी नाही. निर्मलाताई म्हणाल्या, सुनबाई, हे 4 खोल्यांचे घर आहे, तरीसुद्धा तू इथे प्रायव्हसी नाही असे कसे म्हणतेस? सोनाली म्हणाली, आई, 4 खोल्या असून काय उपयोग? तुम्हाला तर मुलाच्या सुनेच्या बेडरूममध्ये न विचारता येऊ नये हे देखील समजत नाही. सासू म्हणाली, अग, तुम्ही दोघे बेडरूममध्ये असताना आम्ही कधी तिकडे फिरकतही नाही. सोनाली म्हणाली, आम्ही दोघे रूममध्ये असू किंवा मग एकटे असू देत, खोलीत येताना विचारून यायचे हे तुमचे काम आहे की नाही?
यापुढे निर्मलाताई काहीच बोलल्या नाही. आता रोजच सोनाली मी अशा छोट्या घरात राहणार नाही असे विक्रमला म्हणत होती. विक्रमही चांगले कमवत होता. एके दिवशी संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना विक्रम मिठाईचा बॉक्स घेऊन आला होता. त्याने बाहेरूनच आई बाबांना आवाज दिला, आई बाबा तुम्ही कुठे आहात? आत आल्याबरोबर त्याने आईला पेढा भरविला. तो म्हणाला, आई आजचा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे. आज मी एक खूप मोठे घर खरेदी केले आहे. आता आपण सर्वजण त्या घरामध्ये एकत्र राहू आणि यापुढे सोनालीची देखील काही तक्रार नसेल. आज जेवढा आनंद विक्रमला होत होता त्यापेक्षा जास्त आनंद त्याच्या आई बाबांना झाला, कारण त्यांच्या मुलाने स्वमेहनतीने एवढ्या मोठ्या शहरामध्ये घर घेतले होते आणि ती बातमी ऐकून निर्मलाताईंच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळीच निर्मलाताई आणि गणेशराव देवाचे आभार मानण्यासाठी मंदिरात निघून गेले. त्यांच्यासाठी यापेक्षा जास्त आनंद कुठला असू शकत होता. पण सोनालीच्या डोक्यामध्ये तर काहीतरी वेगळं सुरू होते. विक्रम अंघोळ वगैरे आटोपून मोबाईल चाळत बसला. तेव्हा सोनाली त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, आपल्याला नवीन घरामध्ये जास्त सामान घेऊन जाण्याची गरज नाही, जेवढे गरजेचे सामान असेल तेवढेच घेऊन जाऊ. तसेही आई आणि बाबा ह्या घरातच राहणार ना, त्यामुळे जेव्हा आपल्याला कोणत्या वस्तूची गरज पडेल आपण इथे येऊन घेऊन जाऊ शकतो. बायकोचे बोलणे ऐकून विक्रम आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, हे तू काय बोलत आहेस सोनाली? माझी आई आणि वडील इथे का राहतील? मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे आणि मी सुद्धा त्यांना सोडून राहू शकणार नाही. सोनाली म्हणाली, हे बघा, मला तर असे वाटत नाही की ते दोघे हे घर सोडून आपल्या सोबत नवीन घरी राहायला येतील. पण जर त्यांना आपल्या नवीन घरी घेऊन जाण्याची तुमचीच इच्छा असेल तर ठीक आहे, पण तुम्ही माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका. आताच सांगते, त्याची जबाबदारी माझी नसेल. तिचे बोलणे ऐकून विक्रम सुन्न झाला होता आणि निर्मलाताई आणि गणेशराव सुद्धा मंदिरातून परत आले होते. त्यांनी सुनेचे सर्व बोलणे ऐकले होते. दोघेही आत आले. गणेशराव म्हणाले, विक्रम बेटा, नवीन घरामध्ये तुम्ही दोघेच जा, आम्ही इथेच राहू. ते सुनेकडे पाहत म्हणाले, आणि हो, या वयात अजूनही आमचे हात पाय चालत आहेत, त्यामुळे आमची जबाबदारी घेण्याची कोणालाही गरज नाही. एकमेकांसाठी आम्ही दोघे पुरेसे आहोत. तुझ्या बायकोला तिचे नवीन घर मुबारक. गणेशराव कडवट शब्दात बोलले. तेव्हा विक्रमने पाहिले की त्याच्या वडिलांचा चेहरा रागाने लाल झाला होता. आजपर्यंत विक्रमने वडिलांना इतक्या रागात कधी पाहिले नव्हते. त्याचवेळी त्याने आपल्या वडिलांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा, तुम्हाला काय वाटते ते तुम्ही बोललात.
आणि सोनालीने तिचा निर्णय ऐकवला, पण मला काय वाटते याचा तर कोणीच विचार केला नाही. मी तुम्हा दोघांपासून दूर कसे राहू शकेन? आपल्या मुलाला रडताना पाहून निर्मलाताई आणि गणेशरावांच्या डोळ्यातही पाणी आले. तेव्हा गणेशरावांनी त्याला उठवले आणि घट्ट मिठी मारली. ते म्हणाले, बाळा, उगाच वाईट वाटून घेऊ नकोस. आपण एकाच तर शहरामध्ये असणार आहोत. जेव्हा वाटेल तेव्हा भेटायला येत जा. पण हो, दिवसातून एकदा तरी फोन करून तुझा आवाज मात्र आम्हाला नक्की ऐकव. तुझ्या आई-वडिलांना त्यातच समाधान वाटेल. पण विक्रम काही ऐकायला तयार नव्हता. तो म्हणाला, बाबा, मी निर्णय घेतला आहे, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तेवढ्यात सोनाली निर्लज्जपणाने म्हणाली, तुम्हाला तर फक्त आई वडिलांची काळजी आहे, माझ्या इच्छाबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही. आणि तसेही या लोकांना एवढे तरी समजायला पाहिजे की आपल्या सुनेच्या आणि मुलाच्या आनंदातच आपला आनंद आहे. आणि मी तुम्हाला या आधीच म्हणाले आहे की मला प्रायव्हसी पाहिजे. आता मी तुमच्या गावंढळ आई वडिलांना आणखी सहन करू शकत नाही. हे सर्व ऐकून विक्रमला भयंकर राग आला आणि त्याने सोनालीवर हात उचलला. तेवढ्यात गणेशरावांनी त्याचा हात पकडला आणि मग ते आपल्या मुलासमोर हात जोडत म्हणाले, बाळा, तुला माझी विनंती आहे की तुम्ही दोघेही इथून निघून जा. आमच्यामुळे तुम्हाला अडचण व्हायला नको. तुमचा संसार मोडू नका. मला तर फक्त एवढेच वाटते की तुम्ही दोघांनी आनंदाने संसार करावा. तुमच्यातली भांडणे पाहून आम्हालाही चांगले वाटणार नाही. असे बोलत गणेशरावांनी आपल्या मुलाला मिठी मारली. विक्रम आणि आई बाबाच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, पण सोनाली हा विचार करून आनंदी होती की शेवटी तिची चाल यशस्वी झाली. मग काय, 15च दिवसात मुलगा आणि सून नव्या घरी शिफ्ट झाले. आपल्या नवीन घरी आल्यावर सोनाली खूप आनंदी होती, पण विक्रम मात्र नाराज होता. वेगळा राहिल्यापासून तो आई वडिलांची खूप काळजी घ्यायचा. दररोज फोन करून आपल्या आई वडिलांची चौकशी करायचा. त्यांना काय हवे नको ते पाहायचा. दर रविवारी आई वडिलांकडे जाऊन त्यांना भाज्या, फळे, इतर लागणाऱ्या गरजेच्या वस्तू घेऊन जायचा. त्यांना काही कमी पडू देत नव्हता. त्यानंतर काही वेळ आपल्या आई वडिलांसोबत घालवायचा. त्याच्या वडिलांना मधुमेह होता, त्यामुळे वडिलांना नियमित डॉक्टरांकडे घेऊन जायचा. कधी कधी त्याला आईच्या हातचे पदार्थ खावेसे वाटले तर अचानक घरी यायचा आणि मग आई देखील खूप प्रेमाने आपल्या मुलाला त्याच्या आवडीचे पदार्थ बनवून खाऊ घालायची. ज्या दिवशी विक्रम त्यांच्यासोबत असायचा त्या दिवशी निर्मलाताई आणि गणेशराव खूप खुश असायचे. तो दिवस त्यांच्यासाठी एखाद्या सणापेक्षा कमी नव्हता. एके दिवशी जेव्हा गणेशराव बाहेरून फिरून घरी आले तेव्हा निर्मलाताई स्वयंपाक बनवत होत्या. घरात आल्याबरोबर गणेशराव म्हणाले, अरे वा निर्मला, काय बनवत आहेस? घरात सगळीकडे घमघमाट पसरला आहे. ते स्वयंपाक खोलीत आले आणि निर्मलाताईंनी बनलेले पदार्थ पाहू लागले. गणेशराव म्हणाले, निर्मला, एखादा सण असल्याप्रमाणे आज तू खूप पदार्थ बनवले आहेत.
पनीरची भाजी, पुलाव, त्यासोबत माझ्या आवडीचे भजी आणि हे गॅसवर काय आहे पाहू देत बर. अरे वा, खीर सुद्धा बनवली आहेस. पण निर्मला, खाणारे तर आपण दोघेच आहोत. गणेशरावांचे बोलणे ऐकून निर्मलाताई हसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही पण ना नेहमी विसरता. मला सांगा की माझ्यासाठी सणापेक्षा कोणता दिवस जास्त महत्त्वाचा वाटतो? गणेशराव म्हणाले, म्हणजे आज विक्रम येणार आहे तर जेवायला. निर्मलाताई म्हणाल्या, अगदी बरोबर ओळखले तुम्ही. अहो, विक्रमचा फोन आला होता आणि तो म्हणत होता की आज तो आपल्याला भेटायला येणार आहे. त्यामुळे विचार केला की त्याच्या आवडीचे पदार्थ बनवावेत. त्याला आवडतात ना माझ्या हातांनी बनलेले हे पदार्थ. त्या पुढे म्हणाल्या, जरा चाखून तर सांगा बरं कसे बनले आहेत. असे बोलून निर्मलाताईंनी भजीची प्लेट गणेशरावांकडे दिली. तेव्हा त्यांनी आपल्या पत्नीचा मान ठेवण्यासाठी त्या प्लेटमधील एक भजी उचलला आणि उदास होऊन स्वयंपाक खोलीतून बाहेर गेले. त्यांचा आनंदी चेहरा अचानक उदास झाला. आपल्या पत्नीच्या चेहऱ्याकडे पाहत ते रडवेल्या आवाजात म्हणाले, निर्मला, एक सांग, लग्नानंतर मुले आई वडिलांपासून दूर का जातात? त्यांच्या आयुष्यात आई वडिलांची काही गरज नसते का? असे बोलत ते खुर्चीवर बसले आणि टेबलवरचा पेपर उचलून वाचण्याचा देखावा करायला. गणेशराव नाराज झाले आहेत, त्यामुळे आपल्या नवऱ्याचा मूड ठीक करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आवडीचा अद्रकचा चहा बनवला आणि एका प्लेटमध्ये गरमागरम चहा आणि त्यासोबत भजी सुद्धा दिले आणि ती प्लेट टेबलवर ठेवली आणि मग साडीच्या पदराने आपल्या कपाळावरचा घाम पुसत बाजूच्या खुर्चीवर बसल्या. पण गणेशरावांनी तोंडासमोरचा पेपर काही बाजूला केला नाही. तेव्हा निर्मलाताईंनी त्यांच्या हातातून पेपर घेऊन दुसरीकडे ठेवला आणि म्हणाल्या, मला ठाऊक आहे तुम्ही पेपर वाचत नव्हतात. हे पहा, तुमच्या अश्रूमुळे पेपर सुद्धा ओला झाला आहे. असे बोलत निर्मलाताईंनी आपल्या पतीचे अश्रू पुसले आणि म्हणाल्या, तुम्ही सुद्धा हद्द करता. तुम्ही स्वतःचा आपल्या मुलाला म्हणाला होतात नवीन घरी राहायला जा म्हणून, तसे तर तो सुद्धा तुम्हाला सोडून जायला तयार नव्हता. आणि तेव्हा मी उदास झाले होते तेव्हा तुम्ही मला म्हणत होता की उगाचच विनाकारण उदास होत आहेस. इथे जवळच तर आपल्या विक्रमचे घर आहे, जेव्हा वाटेल तेव्हा त्याला भेटू. तेव्हा तर तुम्ही मला विश्वास देत होतात, पण आज तुम्हीच धीर सोडत आहात. तेव्हा गणेशराव म्हणाले, मग काय करायचे होते मी निर्मला? जर त्याला वेगळे राहण्यास सांगितले नसते तर आपल्या सुनेने विक्रमला श्वास सुद्धा घेऊ दिला नसता. जेव्हापासून लग्न करून ती घरी आली होती तिला आपले हे घर छोटे वाटत होते. ना आपण तिला तिच्या स्टेटसचे वाटत होतो आणि ना हे घर. रोज कोणत्याही कारणावरून भांडण करणे हा तर तिचा स्वभाव होता आणि आपण तर तिच्या डोळ्यात खटकत होतो. आता जर सुनेला आपल्या बरोबर राहायचे नव्हते तर मग मी आपल्या मुलाला काय म्हणणार होतो?
तू तुझ्या बायकोला सोडून दे आणि आमच्या सोबत राहा. पतीचे बोलणे ऐकून निर्मलाताईंच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले, पण त्यांनी पटकन आपले अश्रू लपवले आणि त्या स्वयंपाक खोलीत निघून गेल्या. स्वयंपाक खोलीत जाऊन पाहिले तर गॅसवर ठेवलेली खीर करपत होती. त्यामुळे पातेले गॅसवरून खाली उतरवण्याच्या नादामध्ये त्यांची बोटे भाजली. पण तो घाव एवढ्या त्रासदायक नव्हता जेवढा त्रास मुलगा दुसरीकडे राहायला गेल्यावर झाला होता. निर्मलाताईंच्या डोळ्यात पाणी आले. तेवढ्यात गणेशराव म्हणाले, बघ निर्मला, बाहेर ये, बघ आपला मुलगा आला आहे. पतीचा आवाज ऐकून निर्मलाताई पटकन बाहेर आल्या तर समोर त्यांचा मुलगा विक्रम उभा होता. त्याला पाहून त्या धावत त्याच्याकडे गेल्या आणि त्याला मिठी मारली. त्याला पाहून दोन्ही पती पत्नींचे अपार दुःख पटकन कुठेतरी गायब झाले होते. त्यांच्या डोळ्यांमध्ये पुन्हा चमक आली आणि सर्व दुःख आनंदामध्ये बदलून गेले. विक्रमने पाहिले तर आईची बोटे भाजली होती. तो म्हणाला, आई किती भाजले आहे तुला. असे बोलून त्याने आईच्या बोटांना मलम लावला. तसे तर मुलाला भेटल्यानंतर आई वडिलांचे काही दिवस आनंदात जायचे, पण आज जेव्हा विक्रम त्याच्या घरी परत गेला तेव्हा गणेशरावांना अस्वस्थ वाटत होते. काही वेळानंतर म्हणाले, निर्मला, मला आज काही ठीक वाटत नाही. निर्मलाताईंनी पाहिले की त्यांचे पती घामाने डबडबले आहेत. त्यांनी विक्रमला फोन लावला. थोड्याच वेळात गणेशरावांच्या छातीत दुखू लागले. निर्मलाताईंनी त्यांना पटकन बेडवर झोपवले. त्या सतत म्हणत होत्या, तुम्हाला काही होणार नाही, विक्रम आता येतच असेल, मग आपण डॉक्टरांकडे जाऊ. निर्मलाताई बोलतच होत्या, पण ते ऐकण्यासाठी गणेशराव आता ह्या जगात नव्हते. ते तर कॉटवर निपचित पडले होते आणि आपल्या सर्व दुःखांपासून मुक्त झाले होते. हे सर्व पाहून निर्मलाताईंवर तर जणू आभाळ कोसळले. विक्रम आला, पण तोपर्यंत खूप वेळ झाला होता. आपल्या वडिलांच्या मृत्यूला तो स्वतःला जबाबदार मानत होता. वडिलांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडील तर गेले, पण आता आपल्या आईला एकटे सोडणे विक्रमला योग्य वाटले नाही आणि म्हणून तो आईला त्याच्यासोबत घरी घेऊन आला आणि सोनालीला आईकडे व्यवस्थित लक्ष द्यायला सांगितले. तेव्हा सोनालीने सुद्धा होकारार्थी मान हलवली होती. असेच दिवस सरत होते. वाढत्या वयामुळे निर्मलाताई आजारी राहू लागल्या. त्यांच्या गुडघ्यांचा त्रास वाढत होता. विक्रम आईवर डॉक्टरांकडून उपचार करतच होता, पण त्याला ह्या गोष्टीचा आनंद होता की आता त्याची आई त्याच्या सोबत आहे आणि खूप आरामामध्ये आहे. त्याला असे वाटत होते की त्याची बायको देखील खूप आनंदाने त्याच्या आईची सेवा करते. एके दिवशी विक्रम ऑफिसला लवकर निघून गेला, पण त्याची एक फाईल चुकून घरीच राहिली होती. त्यामुळे काही वेळाने तो आपली फाईल घेऊन जाण्यासाठी घरी आला. दरवाजा उघडाच होता, पण घरात पाऊल टाकणार तेवढ्यात त्याच्या कानावर बायकोच्या बोलण्याचा आवाज आला. ती मोठ्या आवाजात त्याच्या आईबरोबर बोलत होती. सोनाली जे काही बोलली ते ऐकून तो आश्चर्यचकित झाला. जेव्हा त्याने पाहिले की त्याची बायको त्याच्या आईसोबत नोकरांप्रमाणे व्यवहार करते आहे, त्याच्या पायाखालची जमीन सरकली.
आपल्या आईची अशी अवस्था पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. तो विचार करायला लागला, मी किती बेजबाबदार होतो. बायकोवर विश्वास ठेवून मी निश्चित होतो. जेव्हापासून बाबांचे निधन झाले आहे आई एकटी पडली आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये एवढा व्यस्त झालो आहे की दोन क्षण मी माझ्या आईजवळ बसण्यासाठी वेळ काढू शकलो नाही. आईच्या वृद्ध डोळ्यांमध्ये लपलेला त्रास सुद्धा ओळखू शकलो नाही. आज सोनाली आईला जे काही बोलली ते आज मी पहिल्यांदा ऐकले, पण माझी आई तर रोज हे सर्व काही ऐकते, सहन करते. माझ्या आईला समाधानाचे दोन घास सुद्धा मिळू शकत नाहीत. ह्या सोनाली बरोबर लग्न करून मी खूप मोठी चूक केली आहे. तिला माझे आई बाबा आधीपासूनच नको होते, तेव्हाच मी हिला घटस्फोट द्यायला हवा होता. आज मला स्वतःचीच लाज वाटत आहे. हा विचार करून विक्रांत खूप भडकला. आजारी असून सुद्धा निर्मलाताई घरामध्ये काम करत होत्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. कोणालाही ठाऊक नव्हते की विक्रम बाहेर उभे राहून सर्व काही ऐकत आहे. पण जेव्हा विक्रम घरात गेला तेव्हा निर्मलाताईंनी पटकन डोळे पुसले आणि खोटे हसून म्हणाल्या, अरे बाळा, तू कधी आलास? आईची अवस्था पाहून विक्रमचे डोळेही पाण्याने भरले. तो आईला म्हणाला, आई का लपवलेस तू हे सर्व माझ्यापासून? मला तर वाटत होते की तू इथे खूप आनंदात आहेस, खूप आरामात राहतेस, पण. निर्मलाताई म्हणाल्या, पण काय बाळा, तू उगाच काहीही मनात आणू नकोस, मला इथे काहीच त्रास नाही. विक्रम म्हणाला, आई आणखी किती खोटे बोलणार आहेस तू? आजपर्यंत तू मला का सांगितले नाहीस की सोनाली तुझ्या सोबत वाईट वागते, तुला त्रास देते? तुझा तुझ्या संस्कारांवर विश्वास नव्हता का म्हणून तू तुझे दुःख, तुला होणारा त्रास मला सांगितला नाहीस? त्यानंतर त्याने आईचा हात आपल्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला, आई तुला माझी शपथ आहे, जर आज तू खोटे बोललीस तर मला खरे खरे सांग की मी घरी नसताना सोनालीने तुला काय काय त्रास दिला. तेव्हा निर्मलाताईंच्या डोळ्यांसमोर त्या सर्व गोष्टी येऊ लागल्या की कशा प्रकारे सोनाली विक्रम घरात नसताना सासूची काळजी करण्याचे नाटक करत होती, पण तो बाहेर निघून जाताच ती सासूला घरची कामवाली बनवायची. जर निर्मलाताईने सुनेला काही विचारले तर ती त्यांना उलटून उत्तरे द्यायची की तुम्हाला काय करायचे आहे, मी काय करते आणि काय नाही याच्याशी तुमचा काय संबंध आहे. कुठे जाण्याआधी सासूला सांगून जाणे सुद्धा तिला गरजेचे वाटत नव्हते. जर कधी विक्रम आईच्या आवडीचे पदार्थ घेऊन यायचा तेव्हा तिला खूप राग यायचा आणि मग तो बाहेर गेल्यानंतर ती सासूला म्हणायची, म्हातारपणात खूप काय काय खावेसे वाटते का? त्याने जरी आणले तरी तुम्हाला नको म्हणता येत नाही का? आमच्या मुलांच्या तोंडचे खाताना लाज वाटत नाही का? आणि त्यामुळे घाबरून निर्मलाताई नेहमी आपल्या मुलाला म्हणायच्या की विक्रम बेटा, मला बाहेरचे काही खावेसे वाटत नाही, त्यामुळे तू माझ्यासाठी काहीच आणत जाऊ नकोस. पण तरीही विक्रम आईसाठी काही ना काही घेऊन यायचा, पण निर्मलाताई मात्र खात नव्हत्या. विक्रमने विचार केला की आई तिच्या खोलीत एकटी बसलेली असते, त्यामुळे विक्रमने आईसाठी त्यांच्या खोलीमध्ये टीव्ही लावून दिला. एके दिवशी निर्मलाताईंचे सर्व कामे झाल्यानंतर दुपारच्या वेळी टीव्ही पाहत बसल्या. पण जेव्हा हे सोनालीने पाहिले तेव्हा तिला भयंकर राग आला. तिने सासूच्या हातातून रिमोट हिसकावून घेतला आणि टीव्ही बंद केला. ती म्हणाली, मी काही वेळासाठी बाहेर काय गेले तर तुम्ही लगेच टीव्ही लावून बसलात. एक तर तुमच्या खोलीतील पंखा सतत चालू असतो, याचे आता वरून ह्या टीव्हीची भर. लाईट बिल कोण भरणार, तुम्ही की तुमच्या तो मेलेला नवरा? आणि एवढेच काय, पण आता सून आपल्या मुलांना सुद्धा अशा गोष्टी शिकवायला लागली होती. निर्मलाताईंना मुलाच्या घरी येऊन बरेच दिवस झाले होते, त्यामुळे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या समवयस्क बायकांसोबत त्यांची मैत्री झाली होती. त्यामुळे जेव्हा कधी त्यांची एखादी मैत्रीण त्यांच्या घरी त्यांना भेटायला यायची तेव्हा मुले तिथेच बसून आजी आणि त्यांची मैत्रीण काय बोलतात हे लक्षपूर्वक ऐकायचे, कारण सोनालीनेच मुलांना त्या दोघींचे बोलणे ऐकायला पाठवलेले असायचे. तिला असे वाटत होते की सासू त्यांच्या मैत्रिणीला सून कशी वागवते हे सांगेल, आजी मैत्रिणींना काय बोलत होती हे मुले आपल्या आईला रेघ न रेघ सांगायचे. जेव्हा कधी सोनाली आपल्या मुलांना दुकानातून काही खायला मागवायची तेव्हा मुले ते पदार्थ लपवून आणायचे आणि जेव्हा निर्मलाताई झोपायला जायच्या तेव्हा खायचे. एक दोन वेळा निर्मलाताईंनी विचारले सुद्धा, बाळा काय घेऊन चालला आहेस? तेव्हा मुले म्हणाले, काही नाही आजी, आईने राशनचे सामान मागवले होते तेच घेऊन चाललो आहोत. निर्मलाताईंना सर्व काही समजत होते, पण त्या काहीही बोलत नव्हत्या. पण मुलांना चुकीचे शिकवणे त्यांना योग्य वाटले नाही. त्यामुळे एकदा त्यांनी सोनालीला सांगितले की सुनबाई, मुलांना अशा चुकीच्या गोष्टी शिकवू नकोस. जर तुम्हाला माझ्यासमोर काही आणून खायचे असेल तर खुशाल खा, मी तुमच्या हातातून हिसकावून तर घेणार नाही ना. पण तेव्हा सुनेला तर त्यांचे प्रत्येक बोलणे टोचले. ती रागात म्हणाली, सासूबाई, या वयामध्ये जिभेचे चोचले तर योग्य नाहीत. काही उलट सुलट खाल तर आजारी पडाल, मग तेव्हा मला तुमची उठाठेव करावी लागेल. आणि तसेही मुलांना या गोष्टी काय माहिती आहेत, तुम्ही तर विनाकारण माझ्या मुलांवर आरोप करत आहात. नेहमीच विक्रम कामाला गेल्यानंतर सोनाली घरातील सर्व कामे त्यांच्या अंगावर टाकून मैत्रिणींसोबत फिरायला जात होती. आणि जर निर्मलाताई तिला काही बोलल्या तर ती त्यांनाच उलट चार शब्द ऐकवायची. या सर्व गोष्टी निर्मलाताईंनी आजपर्यंत आपल्या मुलापासून लपवून ठेवल्या होत्या. पण जेव्हा आज मुलाने त्यांना त्याची शपथ दिली तेव्हा त्यांनी विक्रमला सर्व काही सांगितले आणि मन मोकळे केले.
तेवढ्यात खोलीतून सोनाली ओरडण्याचा आवाज आला. ती म्हणाली, आज चहा होतोय की नाही? चहा नंतर अजून तुम्हाला स्वयंपाक देखील बनवायचा आहे. काय करत आहात? बराच वेळ झाला आहे. मी तुम्हाला चहा बनवायला सांगून चहा बनवत आहात की आता पुन्हा तुम्ही तुमच्या गुडघेदुखी घेऊन बसला आहात? असे बोलत सोनाली पाय आपटत स्वयंपाक खोलीकडे आली. पण समोर आपल्या नवऱ्याला पाहून तिचा चेहरा पांढरा पडला. ती हळू आवाजात म्हणाली, तुम्ही कधी आलात? तुम्ही तर ऑफिसला गेला होतात ना? तो म्हणाला, मी त्यावेळेस आलो होतो जेव्हा तू मोठ्या आवाजात बोलत माझ्या आईचा अपमान करत होतीस, माझी आईला नोकरांप्रमाणे वागवत होतीस. बायकोचे आईबद्दलचे वागणे पाहून विक्रमला भयंकर राग आला. त्याने त्याच्या कमरेचा पट्टा काढला आणि तिला पट्ट्याने मारू लागला. ती जोरात ओरडत होती. निर्मलाताईंनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आज तो काही थांबत नव्हता. तो आईला म्हणाला, आई थांब, मध्ये येऊ नकोस, हिने तुला खूप त्रास दिला आहे. पण शेवटी निर्मलाताईंनी विक्रमला स्वतःची शपथ घातली तेव्हा त्याने हातातला पट्टा खाली फेकून दिला. सोनालीने आज पहिल्यांदा नवऱ्याचे हे रूप पाहिले होते. ती खूप थरथर कापत होती. तो पुढे तिला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आई बरोबर असे वागण्याची? मूर्ख बाई, तू आणखी किती खालच्या पातळीला जाणार आहेस? तुला काय ठाऊक माझ्या आईचे माझ्यावर किती उपकार आहेत. मी फक्त 8 वर्षांचा होतो जेव्हा माझी आई हे जग सोडून गेली होती आणि माझ्या वडिलांनी दुसरे लग्न केले. सावत्र आई मला सांभाळायला तयार नव्हती. ती मला दोन दोन दिवस उपाशी ठेवत होती. माझ्या वडिलांना माझ्याशी काही देणे घेणे नव्हते. अशा वेळी मला माझ्या ह्या आईने आपलेसे केले. हे सर्व ऐकून सोनाली चकित झाली. विक्रम पुढे म्हणाला, सोनाली, ज्यांना मी आयुष्यभर माझे आई वडील मानत आलो आहे ते खरे तर माझे मोठे काका आणि काकू आहेत, ज्यांनी मला सख्या आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम दिले. त्यांनी शिक्षण देऊन मला समाजामध्ये ताठ मानेने जगण्याच्या योग्यतेचे बनवले आणि तू त्यांच्यासोबत असे वागलेस. पण बास, आता आणखी नाही. माझ्या आईची सेवा करण्यासाठी तिचा मुलगा अजून जिवंत आहे. मी जिवंत आहे तोपर्यंत आईवर कोणतेही संकट येऊ देणार नाही. आता मी तुझी पोलिसात तक्रार दाखल करणार आहे. नवऱ्याचे बोलणे ऐकून सोनाली घाबरली. तिने सासूचे पाय धरले. ती म्हणाली, सासूबाई मला माफ करा, मला पोलिसांनी अटक केली तर माझ्या मुलांचे काय होईल? सोनालीने विक्रमची देखील क्षमा मागितली, पण विक्रमने तिला माफ केले नाही. पण निर्मलाताईंनी त्याला पोलीस केस करू नको असे सांगितल्यावर त्याने बायकोवर केस केली नाही. पण आज साधारण 15 वर्षानंतर तीच सोनाली आपल्या ह्या घरामध्ये एका खोलीत एकटी पडली होती. आणि आज तिचा तोच मुलगा ज्याने त्याला आजीपासून पदार्थ लपवून आणण्याची चुकीची शिकवणूक दिली होती, त्याच शिकवणीवर तो पूर्ण इमानदारीने चालत होता.
तिचा मुलगा स्वतःसाठी आणि त्याच्या बायकोसाठी खायचे पदार्थ आपल्या आईपासून लपवून आणत होता. अगदी त्या पद्धतीने जसे त्याला शिकवले होते की जेव्हा आजीच्या खोलीचा दरवाजा उघडा असेल तेव्हा समोरून येऊ नकोस आणि जर आजी समोर आली तर सामान मागे लपव. आज हे सर्व पाहायला निर्मलाताई जिवंत नव्हत्या, पण त्यांचा नातू असे वागून आपल्या आईने केलेल्या कर्माची सतत आठवण करून देतो आहे. त्यामुळे स्वतःला होणारा त्रास आणि स्वतःवर होत असणारा अन्याय पाहून आज सोनालीकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आपली ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपला हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.